कागल येथून दोन अल्पवयीन मुलींना अज्ञात व्यक्तीनं फूस लावून पळवून नेल्याची तक्रार कागल पोलिसात नोंदवण्यात आली. कागल येथील नर्मदा अपार्टमेंट, दावणे गल्ली, घरकुल कागल येथील विद्या बसवानी पाटील यांनी कागल पोलिसात धाव घेतली आहे. रात्री दहा वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. एकाच वेळी एकाच ठिकाणाहून समान वय असणाऱ्या दोन मुली गायब झाल्यानं कागल पोलिसांसमोर आव्हान उभं राहिलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ऋतुजा बसवानी पाटील वय वर्ष पंधरा वर्ष अकरा महिने, ही अंगाने सडपातळ असून रंग सावळा आहे, नाक सरळ आहे, चेहरा उभट, लांब केस, उंची पाच फूट एक इंच आहे, शिक्षण दहावी असं वर्णन आहे. सानिका शशिकांत पाटील वय पंधरा वर्ष अकरा महिने, रंग गोरा, नाक बुटके, गोल चेहरा, केस काळे, उंची पाच फूट दोन इंच, शिक्षण दहावी असं हिचं वर्णन आहे. या वर्णनाच्या मुली दिसल्यास कागल पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांमधून करण्यात आलं आहे. या दोन अल्पवयीन मुलींना अज्ञात व्यक्तीनं फूस लावून पळवून नेला आहे. हा प्रकार तारीख दिनांक दोन जून रोजी रात्री दहा वाजता घडला आहे. पोलिसांनी तपास गतिमान केलाय. पोलिसांसमोर जणू हे एक आव्हानच आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.